नमस्कार मित्रांनो, आज आपण scholarship exam study या वेबसाईटवरील ऑनलाईन टेस्ट कशा सोडवायच्या याविषयी माहिती पाहणार आहोत. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या विषयानुसार टेस्ट उपलब्ध होतील. इथं आपण बुद्धिमत्ता या विषयासंदर्भातील टेस्ट पाहत आहोत. याच्यामध्ये ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ आहेत, PDF आहेत, तसेच घटकानुसार नोट्ससुद्धा तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला ज्या घटकाची ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे त्या घटकासमोरील ऑनलाईन टेस्ट इथं तुम्हाला टच करायचं आहे. इथं टच केल्यानंतर त्या घटकावरील ऑनलाईन टेस्ट तुम्हाला इथं दिसून येतील. ज्या घटकाची टेस्ट असेल त्या घटकावर इथं तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर ही टेस्ट ओपन होईल. खाली स्क्रोल करत जा. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक चित्र इमेज दिसेल. त्या इमेज खाली टेस्ट तुम्हाला दिसून येईल. वर्गीकरण संख्या ऑनलाईन टेस्ट 1. ही टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी तुम्हाला तुमचं नाव टाकावं लागेल, तुमच्या शाळेचं नाव आणि जिल्हा एवढ्या गोष्टी इथं टाकायच्या आहेत. तुमचं नाव टाका, त्यानंतर तुमचं जिल्ह्याचं नाव टाका, त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे. शाळेचं नाव शॉर्टकटमध्ये टाकलं तर चालेल. त्यानंतर इथं नेक्स्ट असं टच करायचं आहे. काही टेस्टला नेक्स्ट येत नाही, डायरेक्ट खाली प्रश्न येतात. इथं नेक्स्ट इथं टच करा. नेक्स्ट इथं टच केल्यानंतर तुम्हाला वर्गीकरण संख्या ऑनलाईन टेस्ट यावरील प्रश्न आणि त्याचे असणारे 4 पर्याय इथं दिसून येतील. अशा प्रकारे इथं टेस्ट सोडवायला तुम्ही चालू करायची आहे. प्रश्न वाचायचं, 4पैकी एक पर्याय निवडायचा आहे. अशाप्रमाणे ही टेस्ट सोडून झाल्यानंतर तुम्हाला किती गुण पडले याची माहिती मिळणार आहे. तर याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. एक जरी प्रश्न राहिला तरी तुमची टेस्ट सबमिट होणार नाही. अशा प्रकारे सर्व टेस्ट सोडवल्यानंतर सबमिट इथं टच करायचं आहे. सबमिट इथं टच केल्यानंतर तुमची टेस्ट सोडून झालेली आहे असा मेसेज दिसेल. त्याखाली व्ह्यू स्कोर इथं टच करून तुम्ही तुम्हाला मिळालेले गुण इथं पाहू शकता. याच्यानंतर कोणते प्रश्न चुकलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला इथं दिसून येईल. इथं 2पैकी 2 मार्क पडलेत म्हणजे इथं तुमची टेस्ट प्रश्न बरोबर आहे. 2पैकी 0 मार्क पडलेत म्हणजे तो प्रश्न चुकलेला आहे. अशा प्रकारे चुकलेले प्रश्न तुम्ही इथं पाहू शकता. परत ते टेस्ट रिपीट आहे, परत तुम्ही सोडवू शकताय. सबमिट अनदर रिस्पॉन्स इथं असं म्हटलेलं आहे. इथं टच केल्यानंतर हीच टेस्ट परत तुम्हाला सोडवता येईल. अशा प्रकारे मराठी, गणित, इंग्रजी या सर्व विषयाच्या तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सोडवता येतील.